काय इकडे बसले?
लाईट गेली म्हणून बसलोय.
हा.
लाईट गेली, हे कांद्यावर पाणी लावलं.
हा.
थोडं राहिलं, लाईट गेली.
ते हवालदार आले होते, तुम्हाला विचारित होते.
मला कायला विचारते?
ते गावात कोणाचं तरी नाव विचारित होते, तुम्ही त्यांना ओळखीत आहे का म्हणे.
काय नाव होतं?
पांडू हवालदार.
नाही नाही, कोणाचं नाव लागत होतं?
त्यांनी मला नाही सांगितलं, ते म्हणे शरद कुटेला भेटायचे.
आता मी तर इथंच आहे सकाळचं, इथं तर काय आले नाही.
इकडे नाही आले का?
नाही नाही.
मग कुठे गेले गाड्यानं? मी आता इकडेच पाठवले होते.
काय माहिती कुठं. जाऊ दे मरदे, असेल त्याचं काही काम.
हां.
असेल त्याचं काही काम.
पण तू इकडे का बसले? लाईट गेली गावाची.
मग काय करू आता?
जेवायला तर घरी यायचं.
हे थोडं राहिलं होतं म्हटलं, एवढं झालं का डोक्याला ताण नाही.
हा का?
मग जायचं यायचं ताण वाचल तेवढाच.
बाई, ते हा हवालदार आहे ना, लय कळकळ करीत होते पण.
हवालदार तर काय इकडं काय आले नाही.
हं.
असेल त्यांचं काम, मर्दे आपल्याला काय घेणं. काही कंप्लेंट वगैरे नव्हती ना काही?
काय माहिती काय काम होतं ते, मला सांगा ना गड्यानं.
मर्दे जाऊ दे.
मग तुम्ही जेवायला येता का घरी काय करत्या? का डबा घेऊन येऊ घरी जाऊन?
डबा आणलाय का?
डबा नाही आणला, घेऊन यायला लागेल मला.
का हो? कुठे गेले होते?
का ग, हेच आहे का ते हवालदार?
हा, हेच आहे, हेच आहे.
हो बस हवालदार साहेब बस. अहो हे पाणी चालू होतं कांद्याला, तुम्ही मला पाहत होते का?
हा.
का बरं?
साहेबांनी ना तुम्हाला बोलवलं होतं.
साहेबांनी मला बोलवलं?
हा.
काय काम होतं, काय म्हटले का साहेब?
काय नाही म्हटले.
फक्त म्हणे घेऊन या बुवा.
हा.
आईला काय काम आहे काय माहिती. बरं साहेब सकाळी आलं तर नाही चालायचं का?
नाही, आत्ताच चला.
हे थोडंसं राहिलं होतं, लाईट आली का एवढं भरलं माझे, मग आवरलं होतं माझं.
मी ना इकडे लक्ष देतो, तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन या.
तुम्ही लक्ष ठेवते?
हा.
नको नको, ते साहेब आहे ना बा, लय डेंजर आहे ते, म्हणशील हवालदाराला तुम्ही कामाला लावलं काय. असं करू आता हिला इथं थांबितो मा बायकोला आणि आपण जाऊ लागलं साहेबांकडं.
हा.
बरं का ग?
हां.
तू थांब इथं, मी साहेबांकडे जाऊन येतो. बारके साहेब आहे ना, त्यांनी काहीतरी निरोप पाठवला यांच्याजवळ, यांना माहिती नाही, मग जाऊन येतो मी.
हां. हां. बरं चालेल, जाऊन या.
चला साहेब. पण
पण जाताना जेवून ये जा.
नाही नाही, आता पहिलं काय आहे, साहेबांकडे जाऊन येतो या हवालदाराबरोबर.
हां.
हवालदार तुमचं काय नाव आहे?
पांडू हवालदार.
पांडू हवालदार आहे का?
हम्म.
हे पांडू हवालदार आहे.
हां.
चला पांडू हवालदार, येतो बरं का ग?
हां, सांभाळून जा.
हां.